Hello guys, good morning. तर मित्रांनो, आज आपण पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जात आहोत आणि आपण आज बसने प्रवास करत आहोत. काही तासांचा प्रवास आपल्याला करावा लागणार आहे. त्याच्यानंतर आपण मित्रांनो पंढरपूरमध्ये दाखल होणार आहोत. तुम्ही आजचा वातावरण बघू शकता, किती सुंदर आणि एक आनंदीमय वातावरण झालेलं आहे मित्रांनो. तर आज आपण या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला मी सर्व पंढरपूरच्या काय काय गोष्टी आपण बघणार आहोत ते दाखवणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघू शकता चंद्रभागा नदी. या नदीच्या ब्रिजवरून आपली बस चाललेली आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील एक पवित्र मानलेली नदी म्हणजे चंद्रभागा नदी. या नदीचा स्वरूप म्हणजे येथील ब भक्त आपले येणारे असतात ते या नदीमध्ये गंगा स्नान करतात आणि ही नदी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या पायथ्याशी वाहत जाते मित्रांनो. अशा प्रकारे हिचा पात्र बघू शकता किती मोठा आहे मित्रांनो. ही आहे चंद्रभागा नदी मित्रांनो. अशा प्रकारे पंढरपूर बस स्थानकावर आमची बस थांबल्यानंतर आमचं सर्व मित्र परिवार आम्ही बसमधून उतरलो आणि आपल्याला ज्या रूममध्ये जायचे तिकडे रूम शोधाशोध करणार आहोत आणि मग तिथे एक दोन रूम घेऊन आपण तिथं स्टे करणार, नंतर मग मंदिरामध्ये जाणार आहोत मित्रांनो. हे बघू शकता आपले मित्रपरिवार, त्यांची फॅमिली. अशा प्रकारे आपण मंदिराकडे जाण्यासाठी रवाना झालो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हे आमचा परेश तात्या आणि हा आहे आमचा महेश तात्या. दोघं मस्त गप्पा मारत चालले आहेत.
काय वाटतं तुम्हाला पंढरपूर बद्दल?
एक नंबर बाबा. आता असं असं वाटतंय मला मी कर्ज.
हा ना, काय फिलिंग आहे
आज मला चांगलं वाटलं पंढरपूरमध्ये आल्यासारखं काहीतरी.
तुला? काय वाटतं बाबा पंढरपूर मध्ये?
मला तर मी तर फर्स्ट टाइम आलो, असं वाटतं मी स्वर्गातच आलोय.
हा,
आणि मला पण पण पंढरीचा खास करून दर्शन घ्याय घ्यायचं होतं.
अभिमान. हा, विठ्ठल माऊलीच्या दर्शनासाठी आज आलो होतो आम्ही.
फर्स्ट टाइम आलोय.
दिलीप शेठ, तुम्हाला काय वाटतं पंढरपूर बद्दल? काय वाटतं?
एकदम उत्तम.
उत्तम.
ए पोरीला घे.
गाण्याला विचार.
गणेश दादा, तुम्हाला पंढरपूर बद्दल
एकदम मस्त वाटतं पंढरपूर आम्हाला.
काय मस्त वाटतंय?
पंढरपूर.
पंढरपूरच मस्त वाटतंय.
तर मित्रांनो, हा आहे आमचा टायसन, मागे आहे हा. हा लहानपणी गाड्या खेळायला दिल्या नव्हत्या त्याला, म्हणून आता तो बॅगा ओढतोय आणि लहान मुलांसारखा गाड्या ओढत खेळतोय बॅगा घेऊन. अशी त्याची मजा चालू आहे आज रस्त्याने आपल्या, बघू शकता.
हाय माऊली, माऊली, आज आपण अ, पंढरपुरात आलेलो आहे.
पंढरपूरमध्ये माऊलींचं स्वागत आहे.
आज मा- विठू माऊलीच्या दर्शनासाठी आज आज इथं आले, मन आपलं एकदम शांत मोकळेपणासारखं झालं.
प्रसन्न, मजा आली.
आता मंदिरात गेल्याशिवाय आम्हाला काही समजणार नाही कशी परिस्थिती आहे.
हा यस, बरोबर.
आता कसं क्लायमेट सुद्धा इकडे एकदम बेस्ट आहे, एकदम थंड. हा कर्जतपेक्षा आपलं पंढरपूर, कर्जतला एकदम गरमी आणि पंढरपुरामध्ये एकदम थंड वातावरण चालू आहे मित्र.
कर्ज थंड वातावरण आहे.
तुम्ही पण प्रत्यक्ष येऊन इथे भेट द्या.
यस.
तर आम्ही तर आलो.
तर हा आहे भक्त निवास, पंढरपूरमधील भक्त निवास. इथे रूम स्वस्त आणि कमी प्राईसमध्ये मिळतात मित्रांनो. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर या ठिकाणी येऊन व्हिजिट करा. पण आज भक्तांची गर्दी खूप असल्यामुळे आज आम्हाला इथे रूम मिळालेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही कधीही पंढरपूरमध्ये आले तर या भक्त निवासाच्या जागेवरती येऊन इथे भेट द्या. इथे पर पर्सन सत्तर रुपये घेतले जातात, त्यामुळं आपल्यालाही परवडण्यासारखे आहे. बाहेर कुठे जास्ती पैसे घालवण्याऐवजी तुम्ही इथे रूम घेऊन राहू शकता. पाच पाच दहा दहा लोकांसाठी रूम दिला जातो आणि ते पर पर्सन सत्तर रुपये घेतले जातात मित्रांनो. येथे गार्डन देखील आहे, तुम्ही एन्जॉय करू शकता. मुले वगैरे तुमचे खेळू शकता. इथे मंदिरे देखील आहेत, त्यामुळे येथे येऊन तुम्ही रूम बुकिंग करू शकता भक्तनिवासाच्या ठिकाणी. खूप छान असे साफसुथरं भक्तनिवास आहेत. गार्डन देखील खूप मेंटेन केलेलं आहे. इथे खूप आनंदी वातावरण असतो. तुम्ही बघू शकता समोर मंदिर आहे. अशा प्रकारे इथे एक निवांत वातावरणामध्ये तुम्ही बसून आनंद घेऊ शकता. म्हणून तर मित्रांनो, आपण फायनली विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता समोर किती गर्दी आहे आणि आज प्रचंड भक्त भाविक आले आहेत पंढरपूरमध्ये. हा पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. पंढरपूर हे भक्त चळवळीचे केंद्र म्हणून ओळखले जाते. येथे संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ आणि इतर अनेक वारकरी संतांनी येथे विठ्ठल भक्तीचा प्रचार केला. या मंदिराचे मूळ बांधकाम चालुक्य कालात इसवी सन अकराव्या शतकात झाले. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात काळ्या दगडाची विठ्ठलाची मूर्ती आहे. विठ्ठल दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा आहेत, हे त्यांचे वैशिष्ट्य आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो, रुक्मिणी देवीचे स्वतंत्र मंदिर विठ्ठल मंदिराजवळच आहे. पंढरपूरचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला लाखो भाविक मोठ्या संख्येने येथे पायीवारीला येतात. लोक म्हणतात पंढरपूर म्हणजे स्वर्ग, हे मी आज स्वतःहून अनुभवले आहे ना. खरोखर पंढरपूर म्हणजे स्वर्ग आहे. म्हणून म्हणतात की पंढरपूरला एकदा तरी जावे जन्माला आल्यासारखे. म्हणून पंढरपूरला मित्रांनो एकदा नक्की जा आणि विठोबा रुक्माईचे दर्शन घ्या. खूप छान असं मंदिर आहे आणि खूप काही बघण्यासारखं आहे येथे.
Hello friends, good morning.
Very good morning.
आता आम्ही चाललो आहे चंद्रभागेच्या तीरी नदीवरती. तर मित्रांनो, सर्व फील्ड आमची चालली आहे, बघू शकता तुम्ही. समोरून वारकरी संप्रदायाची दिंडी येत आहे, दाखवतो तुम्हाला आता. चंद्रभागेच्या तीरी स्थान आलोय आम्ही.
हिंदी पण दाखवा ना.
ये का रोहिणी
जा जा वाहू दे, डान्स होऊ दे जा तुमचा.
हे बघा, अशा प्रकारे दिंडी सोहळा चालू आहे. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली असा जयघोष करत आपली दिंडी चालू आहे, बघू शकता. पंढरीचा राजा. हॅलो मित्रांनो, आम्ही आता चंद्रभागेच्या तीरी नदीवर पोहोचलो आहोत, हे बघू शकता. ते पुढे अशा प्रकारे आणि समोर आहे नदी, चंद्रभागा नदी. हे बघा चंद्रभागा नदी. मित्रांनो, हे बघू शकता चंद्रभागा नदी. आज किती गर्दी इथे बघू शकता तुम्ही. चंद्रभागा नदीवरती आपण अशा प्रकारे सर्व भक्त लोक नदीवर गंगा स्नान करण्यासाठी आलेले आहेत, हे बघू शकता. हे चंद्रभागा नदी मित्रांनो, आज किती गर्दी आहे बघू शकता तुम्ही इकडे.
वहिनी गेम खेळायची चालू ठेव.
तो तिथं मंदिर आहे का तो?
पंढरपूरचे प्र-, पवित्र स्थान चंद्रभागा नदी. हे बोला.
या
श्री ज्ञानेश्वर महाराज नाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की.
पंढर माऊली
तर मित्रांनो आपण आता चंद्रभागेच्या नदीमध्ये चाललो आहोत. मंदिर आहे बरेच. हा
ISKCON temple.
ISKCON इस इस्कॉन टेम्पलच्या दर्शनाला चाललो मित्रांनो आपण. हे आपली मंडळी बघू शकता.
मोबाईल जाईल खाली.
आणि कार्टूनला पण घे की मध्ये.
थांबवतील ना ते खाली गेल्यावर परत नाही.
हा
ये ये
हे बघा मित्रांनो नजारा कसा आहे.
मलाच जायला लागेल मग. माया मायाला पावता नाही, मोबाईल गेला तर मीच जाईल.
जा.
चल काढायला. काय नाही काढून आणला झाला फुकट. किती किती खोल असेल यावर?
हे बघा समोर मित्रांनो मंदिर आहे, तिथे चाललोय आपण. बोटीने प्रवास आहे आपला.
बारा फूट दोन डोकी ना, बरोबर बोल. तीस फूट काय
अशा प्रकारे सर्व मंडळी आपली दर्शनासाठी चालले बोटी मार्गाने.
पन्नास फूटच्या डॅम मध्ये जातो आम्ही. शंभर फूट.
इथे व्हिडिओ बनव इथे.
दादा दादा म्हणजे काय माहिती आहे? मराठी कसं काय नाही माहिती?
हे बघा मागे आमच्या
हो, आता आपण चंद्रभागेमध्ये अं, होडी चंद्रभागेच्या अं, तीरावर आपण होडीमध्ये बसलेलो आहे.
मग मी काय तुला बोलते चुकलं.
तरी आमची ही अं, सर्व फॅमिली मंडळी एकदा दाखवा.
बोल तू.
इकडे इकडे घे, इकडे घे. हे म्हणजे हे इकडून घे ना, इकडून बोटिंग बोटिंग
ही बघा समोर एक बोट आली आहे, तिकडनं प्रवास करून आलेले मित्रांनो. आता आपण मंदिराच्या काठावरती आलोय, जवळच मंदिराच्या इथे पोहोचू आपण. हे बघू शकता. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. आज मित्रांनो बघू शकता, आज मंगळवार असल्यामुळे गर्दी खूप आहे चंद्रभागेच्या नदीवरती. हे बघू शकता सर्व भाविक भक्त स्नान करण्यासाठी आलेले आहेत, गंगा स्नान. अशा प्रकारे आज खूप गर्दी आहे इथे मित्रांनो, बघू शकता सर्व भाविक आलेले आहेत.
हा टाकला
वरून ये, वरून ये.
हे बघा गंगा स्नान करण्यासाठी आलेले आहेत भाविक सर्व. आज खूप गर्दी आहे.
ते वरी
हा मंदिर आहे मित्रांनो, गंगाच्या पात्रेमध्ये असलेला,
बोटिंग चालवताना एक फोटो घेऊ हा.
चंद्रभागेच्या आतमध्ये असलेलं मंदिर आहे. हा एक मंदिर आहे चंद्रभागेच्या नदी वरती. अशा प्रकारे हा हा कुंडली कुंडलिकाचा बसू दे, काय टेन्शन नको घेऊ.
ही पण खोल आहे का? धरलाय त्यांनी, थोडं लक्ष आहे माझं.
समोरचा मंदिर कुठला आहे? आपण तो समोरचा. हा काय, ही काय समाधी आहे का ही? ओके.
चंद्रभागा स्वच्छ नाही एवढं.
तरी पाणी वाहते, पाच महिने झाले स्वच्छ तरी होती.
हा ना?
पाणी स्वच्छ आहे. पाणी ही का फिल्टर? एवढी लोक आहेत तर काय कोण एवढं टॉयलेट बाथरूम.
नाही नाही, हो तिकडे एक कुठलं मंदिर आहे माहिती आहे ना?
गोपाळपूर.
गोपालपूर, तिकडे आम्ही गेलेलो.
हा, विष्णू आपले जनाबाई संसार.
हा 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 बरोबर, तो मेन संस्था ना तिकडं.
हम्म, जनाबाई.
महेश
इकडे बघ,
ये ना.
कर कर असं असं का?
दसा नव्हता केला, असा केलता बा.
तर मित्रांनो, ही आहे चंद्रभागा नदी. तर या नदीला चंद्रभागा नाव का पडले हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. पंढरपूर येथे भीमा नदीचा एक वळणावर वक्र चंद्रकोरीसारखा आकार तयार करतो, म्हणून मित्रांनो या भागाला चंद्रभागा नदी असे नाव पडले आहे. तर मित्रांनो, येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. या मंदिरात महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्व भाविक आणि वारकरी या नदीवर गंगा स्नान करून नंतर विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनासाठी
हा मित्रांनो चंद्रभागेचा ब्रिज आहे.
अरे आपण आलो रिक्षामध्ये,
जातात.
हा ब्रिज कमीत कमी एक किलोमीटरचा ब्रिज आहे, बघू शकता.
आपल्याला समजलं नाही, आपण चालत गेलो तर जवळ दिसत असतं. अरे ती तो लेडीज बोलली ना ती.
या नदीचं पात्र किती मोठं आहे पाहू शकता मित्रांनो. एक ते दीड किलोमीटरचा पात्र आहे या नदीचा,
हा ब्रिज कोणता?
चंद्रभागा नदीचा ब्रिज.
राधे सगळं ते का राधे
बघू शकता सर्व भाविक भक्त चंद्रभागेच्या नदीवर स्नान करत आहेत, गंगा स्नान.
दीदी पडशील दीदी.
हे आता उभा नका राहू रे.
आणि आम्हाला ह्या मंदिराकडे जायचे मित्रांनो, आम्हाला ह्या मंदिराकडे जायचे मित्रांनो, इस्कॉन मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर आहे इथं.
वाचतोय ते वाच नाव.
ह्या मंदिराकडे जायचं आपल्याला आता. काही मिनिटांनी आम्ही तिथे पोहोचू मित्र.
हम्म.
बापरे, अरे पाणी वाज ए याला पकडा गाणे पटकन माल टोल टाकीन साईडला.
रामकृष्ण हरी.
पांडुरंग वासुदेवाय नमा. अय्यो इडली चटणी कसा काय पाणी आता पाणी मस्त आलं.
इस्कॉन मंदिर मित्रांनो, आपल्याला काही मिनिटांमध्ये आपण तिथे पोहोचणार आहोत इस्कॉन मंदिरच्या इथे. हे बघू शकता
ते समोर एलिमेंट दिसत नाही का तुला?
पावसाचं वातावरण तयार झालं मित्रांनो, हे ढगाळ वातावरण आहे. किती नदीचा पात्र मोठा आहे बघू शकता. समोरून एक नाव येत आहे, हे बघा, ते पण तिकडेच जात आहेत इस्कॉन मंदिराकडे. हा ब्रिज आहे.
वरून गेलो असतो ना थोडासा तर डायरेक्ट गेलो असतो तिथपर्यंत.
अशा प्रकारे हे इस्कॉन मंदिरामध्ये पोहोचलो आहोत आपण. हे बघू शकता, हा आहे इस्कॉन मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर. मंदिरामध्ये पोहोचलोय आपण. इस्कॉन मंदिर, राधेकृष्णाचं मंदिर. आलो चल. हा आहे आमचा sweet couple, sweet couple. ISKCON मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इस्कॉन टेम्पलजवळ पोहोचलेलो आहोत आणि इस्कॉन टेम्पलच्या एंट्रीलाच आपल्या बलिराजाची प्रतिकृती दाखवण्यात आलेली आहे मित्रांनो, बघू शकता. आता आपण इस्कॉन टेम्पलमध्ये एंट्री करणार आहोत. हे बघा मित्रांनो, एंट्रन्स गेट कशा पद्धतीत सजावट आहे आणि एक सुंदर असा नजारा आहे इस्कॉन टेम्पलचा. इस्कॉन टेम्पलची वैशिष्ट्य म्हणजे इथे राधेकृष्णाचं मंदिर आहे मित्रांनो. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर सर्व भाविक नंतर इस्कॉन टेम्पलकडे येतात दर्शनासाठी. इथे राधा कृष्णाचे मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे समोरचा गेट आहे, या यामधून आपण आतमध्ये एंट्री करतो मित्रांनो. अशा प्रकारे समोर एक स्तंभ आहे, बघू शकता. हे आहे इस्कॉन टेम्पल बघा मित्रांनो. याच्यामध्ये महाप्रसाद आहे मित्रांनो, बघू शकता. दर्शन झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घ्यायचा मित्रांनो. इथे हा महाप्रसाद. हा आमचा स्वीट कपल आहे, ते महाप्रसाद घेतला आणि त्यांच्या पत्नीनं कसा भरवतो बघा. बघा अतिशय सुंदर गंमत जम्मत गप्पा आणि महाप्रसादाचा लाभ. गमतीशीर कपल आहे आमच्याकडे, बघू शकता तुम्ही. हे बघा बघा, नुकताच त्यांचं लग्न झालेलं आहे. बघा किती मजा करतात बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला इस्कॉन टेम्पलमधील सर्व दर्शन व्यवस्थितरित्या झाला आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दर्शन मिळालं येथे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही पण एकदा इथे व्हिजिट करा. पंढरपूरला आले तर इस्कॉन टेम्पल बघून घ्या. एक राधाकृष्ण.
हे बघू शकता मित्रांनो, इस्कॉन टेम्पलमधून चंद्रभागा नदीच्या दृश्य किती सुंदर आणि मजेशीर बघायला मिळतो आपल्याला. तर मित्रांनो, परत आपला परतीचा प्रवास झाला.
हम्म.
इस्कॉन टेम्पलच्या इकडनं आपण बोटीने प्रवास करणार आता विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या तिकडे जाणार.
थांबा बाबू. महेश केला.
या इस्कॉन टेम्पलचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आपण सर्व आपले प्रवासी, आपली फॅमिली, मित्रमंडळी बोटीमध्ये बसण्यासाठी सज्ज झाले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे बसलो एक बोटीमधून आता एक नदीला आपण खण नारळ ओटी मान म्हणून देतो मित्रांनो.
हा.
एक प्रथा आहे ती. अशा प्रकारे एक दिवा लावून नदीमध्ये सोडायचा असतो, ते करत आहोत आपण.
आम्ही
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे नारळ आणि खण ओटी नदीमध्ये एक मान म्हणून सोडायचा असतो. तिथे गेल्यानंतर एक पवित्र म्हणून मानले जाते. अशा प्रकारे नदीमध्ये दिवा आणि खण नारळ ओटी अर्पण करतो आपण. या प्रकारे दिवे वगैरे लावून नदीमध्ये सोड.
पेटाचं राहिलं का कुणाचं?
त्याचप्रमाणे मित्रांनो, साक्षात बालूमामाचे दर्शन झाले आपल्याला. बालूमामांच्या सारखी प्रतिकृती असणारे आजोबा आपल्याला पंढरपूरमध्ये दर्शन मिळाले त्यांचे, बघू शकता. बालूमामा सेम बालूमामा दिसतात मित्रांनो, बघा तुम्ही, खूप सुंदर असे.
मित्रांनो, तर आपला दर्शन झालेलं आहे ना. आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे रूमकडे. आपल्या चंद्रभागेचं दर्शन झालेलं आहे. आता मंदिरात दर्शनासाठी किती ग लाईन लागली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पंढरपूरचा सुखरूप प्रवास करून आपण आपल्या घरी जाण्याच्या दिशेने निघत आहोत. तर आता रात्रीचा टाईम झालेला आहे, तर आपण एका हॉटेलवर जेवणासाठी थांबणार आहोत. त्याच्यानंतर मग आपण पंढरपूर स्थानकामध्ये आपली नऊची ट्रेन आहे, त्या ट्रेनने आपण घरी येण्यासाठी बसणार आहोत ट्रेनमध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे खूप एन्जॉय आली पंढरपूरमध्ये. कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्रास नाही झाला, खूप मजा वाटली, दर्शन वगैरे खूप छान झाला. Thank you. तर मित्रांनो, आपण राजेश हॉटेलमध्ये जेवणासाठी आलेलो आहे. सर्व मित्रमंडळी बघू शकता, शुद्ध शाकाहारी राजेश हॉटेल आहे, पंढरपूरमध्ये फेमस आहे मित्रांनो. एकदा इथे व्हिजिट करा नक्की.
ब्लॉगर आहे बाई.
आम्ही अशा प्रकारे सर्व जेवण मागवला.
होटल की ॲड होएगी आपकी.
खूप चविष्ट जेवण आहे इथे. राधेश हॉटेल म्हणून आहे मित्रांनो. व्हेज पुलाव इथं अप्रतिम आहे. चपाती एकदम तुपाची आणि मुलायम असते मित्रांनो.
हम्म.
अशा प्रकारे आपण सर्व बसलेलो जेवणासाठी. येथून जेवण झाल्यानंतर आपण मित्रांनो आपल्या स्टेशनकडे रवाना होणार पंढरपूर स्थानकामध्ये. येथून आपली ट्रेन आहे नऊ नऊ वाजताची. हे बघू शकता सर्व आपले मित्रमंडळी जेवायला बसले.
तू येणार बाबा, ह्यो घ्या.
खूप अतिशय सुंदर असं जेवण आहे मित्रांनो इथे.
ह्यो आमचा वजीर
राधेश हॉटेलला नक्की विजिट करा.
वजीरनी असा ताव मारलेला आहे.
खूप सुंदर जेवण आहे मित्रांनो.
काय?
आणि भीमाने आमचा गदा किती आपटलं आणि आमचा सुखदेव.
तीस चपात्या चांगल्या आहेत.
अजून लागतील का चपात्या? चपात्या नाही लागणार. पुरणपोळी सारखी चपाती आहे.
हम्म.
हा? पुरणपोळी सारखी चपाती. एक नंबर. या हॉटेलला कुत्रा याच्या गाणी ती शेवभाजी आणली ना.
अशा प्रकारे मित्रांनो जेवण वगैरे झाल्यानंतर आपण पंढरपूर स्थानकाकडे रवाना झालो होतो. हे बघू शकता पंढरपूर स्थानक. सर्व मित्रमंडळी आपली आपली आता ट्रेनची वाट बघणार आपण. ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मला येणार त्या हिशोबाने आपण तिथे बसणार आहेत मित्रांनो. रिझर्वेशनच्या हिशोबाने आपले डबे येतील त्याप्रमाणे सर्वजण बसतील आपल्या आणि आपल्या घरच्या दिशेने रवाना होणार आपण. अतिशय सुंदर असा प्रवास झाला पंढरपूरचा मित्रांनो. खूप छान आहे पंढरपूर, बघण्यासारखं आहे. जे गेले नसतील त्यांनी एकदा नक्की पंढरपूरला जा. अतिशय सुंदर आहे मित्रांनो. विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन एकदम जवळून झाले आमचे, खूप मजा आली मित्रांनो. एकदा नक्की पंढरपूरला व्हिजिट करा मित्रांनो. हे बघू शकता आपली मित्रमंडळी सर्व. अशा प्रकारे आपण गेलो होतो पंढरपूरला. आता घरी येण्यासाठी सर्व सज्ज झाले. थोड्याच वेळात आपली ट्रेन येईल आणि आपण सर्व परतीचा प्रवास आनंदात झाला. खूप धन्यवाद सर्वांना. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला पंढरपूरमधील छोटासा काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.